नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले या पिकासाठी भर लावणे का गरजेचे असते, तर याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जरी आपण बघितलं, ऑगस्ट महिना आता संपतच आलेला आहे, 2-3 दिवस राहिले आहे समजा. सप्टेंबर चालू होणार आहे. सप्टेंबर हिटिंगमध्ये टेम्परेचर वातावरणामध्ये बराचसा बदल होत असतो, त्याचबरोबर कंदमाशीचा जास्त प्रादुर्भाव होत असतो. तर त्या अनुषंगाने आपल्या आले पिकासाठी भर लावल्याने आपल्याला कुठल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो त्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे आणि कुठल्या प्रकारचा आपल्याला तोटा होऊ शकतो, तर दोन्ही बाजूने आपल्याला त्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण तुम्ही जर विचार केला तर आले पिकामध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर त्या कंदमाशीचा आपल्या प्लॉटमध्ये अटॅक जास्त प्रमाणामध्ये होऊ नये, तर त्यासाठी आपल्याला जे का आपल्या आले पिकामध्ये आपल्याला भर लावणं खूप गरजेचे असते. आता तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, इथे समजा आता हा जो कंद आहे, जवळ घ्या, हा जो कंद आहे समजा, तर याला व्यवस्थित भर लावलेली आहे. तर भर लावलेली असल्यामुळे जो कंद आहे पूर्णपणे मातीमध्ये माती आड गेलेला आहे. तर अशा वेळेला जे आहे का माती आड गेलेला जो कंद असतो तर त्या कंदावरती जे आहे का कंदमाशी जी आहे का ती अटॅक करू शकत नाही. तर त्याच अनुषंगाने जे आहे का कंदमाशी केव्हा अटॅक करत असते, जेव्हा आपल्या प्लॉटमधील जो कंद आहे तो आपला उघडा पडलेला असतो. तर अशा वेळेला जे आहे का कंदमाशी जे आहे का आपल्या आले प्लॉटमध्ये जे आहे का कंदावरती अटॅक करत असते. तर ते एक मोठा फायदा आहे. नॅचरली जर आपली जास्तीत जास्त भर लावलेली असेल तर आपल्या प्लॉटमध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव जो आहे तर तो कमी प्रमाणामध्ये आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, भर लावल्यानंतर जेवढी जास्त आपण भर लावणार आहे तर तेवढं जास्त जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये जे आहे का आपला जो कंद आहे तर त्याची लांबी जास्त वाढणार आहे. त्याचबरोबर त्याची साईज वगैरे होण्यासाठी आपल्याला जास्त प्रकार आपल्या प्रमाणामध्ये जे आहे का आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये जे आहे का आपल्याला जर समजा भर आपण विचार करू हा एक कंद आहे समजा, आणि जेवढी जास्त भर लावलेली असेल तेवढं जे आहे का आपला फायदा काय होणार आहे, आपल्या प्लॉटमधील जी सडण आहे तर ती कमी प्रमाणात लागणार आहे. कारण की त्याचा एक विषय असतो, आता हा जो कंद आहे याची मूळ जी आहे एक साधारणपणे इथपर्यंत लांबलेली असते, पण आपली जर भर जास्त लावलेली असेल तर खालचा जो सरफेस असतो, खालचा जो भाग असतो तर तो जास्त खोल गेलेला असतो. पाण्याचा जो निचरा आहे का तर तो जास्तीत जास्त खाली होत असतो. तर त्याच अनुषंगाने समजा जर आपल्या प्लॉटमध्ये जर जास्त पाणी साचत असेल किंवा जास्त पाऊस होत असेल तर त्याचा प्रादुर्भाव कमी होणार आहे. म्हणजे आपल्या प्लॉटमधील जी तंतमुळं आहे, जी मुळं आहे, तर ते जास्त काळापर्यंत ॲक्टिव्ह राहण्यासाठी, चांगली राहण्यासाठी त्याचा पाण्याचा निचरा जास्त होणार आहे. तर त्या अनुषंगाने जे का आपल्या प्लॉटमध्ये सडन लागण्याचे पण चान्सेस जे आहे का ते कमी राहत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, भर लावल्यानंतर आपण समजा खत टाकलेलं असतं किंवा मग आपण शेणखत टाकलेलं असतं, माती आड गेल्यानंतर खाली त्याला जमिनीमध्ये कंपोस्ट होण्यासाठी किंवा माती आड राहण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे त्याची आपल्याला मदत होत असते. त्याचबरोबर भर जास्त लावल्यानंतर आपल्या आल्या पिकामध्ये आपल्याला फुटवा येण्याचं जो प्रमाण आहे तर जास्तीत जास्त दिसून येत असतं किंवा मग फुटवा जास्त होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, भर लावण्याचे भरपूर काही कारणं आहे की भर लावल्यानंतर जे आहे का आपल्या प्लॉटमधील फुटवा वाढत असतो, त्याचबरोबर बुरशीजन्य जे रोग असतो त्यांचा कमी प्रादुर्भाव असतो, त्याचबरोबर कंदमाशीचा जो प्रॉब्लेम येत असतो त्याचा पण कमी प्रॉब्लेम येत असतो. त्याचबरोबर जास्त पाणी झाल्यानंतर जमिनीमध्ये जास्त काळ पाणी राहत असतं, तर जास्त भर लावलेली असली तर पाण्याचा जो निचरा असतो तो खालच्या भागामध्ये होत असतो. तर अशा वेळेस आपल्या प्लॉटमधील जो पाणी आहे तर ते खालच्या भागामध्ये गेल्यामुळे आपल्या प्लॉटमधील जे आहे का तो सड लागण्याचा जो प्रॉब्लेम असतो तर तो कमी चान्सेस असतात. त्याचबरोबर आपले जे कंटिन्यू आपण भर लावत असतो तर आपण त्यामध्ये जे इम्प्लिमेंट्स वापरतो तर तण नियंत्रण असतं ते पण एकदम चांगल्या प्रकारे त्यामध्ये होत असतं. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की भर लावल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये कुठल्या प्रकारचे आपल्याला फायदा होत असतात. त्याचबरोबर कमी जर भर असेल तर सड लागण्याचे चान्सेस जास्त दिसून येत असतात आणि त्याचबरोबर जो आपला कंद आहे त्याची लांबी जी असते तर ती कमी प्रमाणामध्ये होत असते. असे बरेच काही कारणं होते, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.